मित्रांनो, आज तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे, तिथे गेल्यानंतर तुमचं मनसुद्धा अतिशय प्रसन्न होणार आहे. ती वास्तू बघितल्यानंतर, तिथलं दृश्य पाहिल्यानंतर तुमच्या मनाला खूप आनंद होणार आहे आणि म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. अतिशय सुंदर असे ठिकाण आहे, त्या ठिकाणाला तुम्ही भविष्यात भेट द्या आणि आपला ऐतिहासिक वारसा पुढे चालवण्यासाठी, तो जतन करण्यासाठी, जपण्यासाठी आपण असे व्हिडिओ निश्चितपणे बघितले पाहिजेत, अशा स्थळांना भेट दिली पाहिजे. तर मित्रांनो, चला तर विषयाकडे वळूयात. मित्रांनो, आज मी तुम्हाला सातारा शहरापासून उत्तर बाजूला नॅशनल हायवे नंबर चारवर नागेवाडी या ठिकाणापासून पूर्वेला सर्वसाधारणपणे दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या शेरी वस्ती या ठिकाणच्या अतिशय ऐतिहासिक अशा बारा मोटेच्या विहिरीची सफर घडवणार आहे. मित्रांनो, बरेच यूट्यूबर, विकिपीडिया, गुगल या सर्व ठिकाणी या विहिरीचा उल्लेख बारा मोटेची विहीर म्हणून केलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो ही बारा मोटेची विहीर, परंतु त्याचं तथ्य त्या विहिरीवर गेल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मी एक शेतकरी पुत्र आहे, मला लहानपणी आमच्या विहिरीवर चाललेल्या मोटांची माहिती आहे. आमच्या विहिरीवर सुद्धा मोट लहान आम्ही लहान असताना चालत होत्या आणि त्यामुळं या ठिकाणी गेल्यानंतर ती बारा मोटेची विहीर नसून प्रत्यक्षामध्ये पंधरा मोटा चालणारी विहीर म्हणजे पंधरा मोटांची विहीर आहे हे माझ्या लक्षात आलं. असो, अनेक यूट्यूबर लोकांनी किंवा विकिपीडियावर, गुगलवर ही थोडी चुकीची माहिती त्या ठिकाणी सांगितलेली आहे किंवा भरली आहे. कारण काय, त्यांना त्या लोकांना मोठ म्हणजे हा प्रकारच माहीत नसावा, मोठ कशावर चालते, काय होतं हे त्यांना कदाचित माहीत नसावं. त्यामुळे त्यांनी बारा मोटांची विहीर, बारा मोटांची विहीर असं सांगितलं. तर मित्रांनो, सातारापासून नॅशनल हायवेनं आपण आठ ते दहा किलोमीटर पुण्याच्या दिशेने गेल्यानंतर
पंधरा.
नागेवाडी फाटा लागतो. त्या फाट्यापासून पूर्वेकडे तीन किलोमीटर अंतरावर शेरी वस्ती लागते, त्या ठिकाणी ही विहीर आहे. दुसरी गोष्ट, दुसरा एक मार्ग आहे, त्याच पुढे पुण्याकडून येताना लिंब म्हणून लिंब फाटा म्हणून लागतो. तिथून लिंब गावात गेल्यानंतर सर्वसाधारणपणे तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर शेरी वस्तीवर जाता येतं. तर ठीक असा त्या ठिकाणी आपल्याला त्या मार्गाने त्या विहिरीवर जाता येतं. तर आता विहिरीबद्दलचा इतिहास जर सांगत असताना माहिती करून घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं की त्या विहिरीचं बांधकाम हे साधारण सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीसच्या दरम्यान श्रीमती वीरूबाई भोसले यांनी केलेलं आपल्याला सांगितलं जातं. आणि दुसरी गोष्ट, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र शाहू महाराजांच्या कालावधीमध्ये या विहिरीचं बांधकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. तर आता विहिरीची संपूर्ण माहिती घेत असताना आपल्याला असं लक्षात येते, विहिरीचे दोन भाग आहेत. एक दक्षिण भाग, मध्यभागी महाल आणि उत्तर बाजूला विहिरीचा दुसरा भाग. दक्षिण बाजूला विहिरीचा मुख्य भाग आहे आणि उत्तर बाजूला विहिरीचा छोटा भाग आहे. परंतु विहिरीमध्ये प्रवेश करायचा असेल तर दक्ष उत्तर बाजूच्या विहिरीतून असा प्रवेश करावा लागतो आणि आपल्याला विहिरीच्या पाण्यापर्यंत खोल जाता येतं. आणि विहिरीत उतरल्यानंतर अतिशय आखीव रेखीव कोरीव दगडामध्ये त्या विहिरीचं बांधकाम असल्यामुळं त्या ठिकाणच्या पायऱ्यासुद्धा अतिशय सुंदर आहेत. विहिरीत गेल्यानंतर आपल्याला समोर उत्तर बाजूला आपण विहिरीत प्रवेश केल्यानंतर समोर अतिशय भव्य दिव्य असा महाल दिसतो. त्या महालात विहिरीतून परत महालामध्ये वर जाण्यासाठी दोन दोन्ही बाजूनं पूर्वे आणि पूर्व आणि पश्चिम बाजूनं दोन वाटा आहेत. दुसरी गोष्ट, महालामध्ये वरूनसुद्धा प्रवेश करता येतो. म्हणजे महालात महालातून डायरेक्ट विहिरीत येता येतं, महालातून परत वरती आल्यानंतर डायरेक्ट वरूनसुद्धा महालात प्रवेश करता येतो. तर महालात प्रवेश केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं घोड्यावर बसलेलं शिल्प त्या ठिकाणी कोरलेलं आपल्याला दिसून येतो. श्री गणपती बाप्पाचं शिल्प आहे, त्याचप्रमाणे हनुमानाचं शिल्प आहे. ते सगळे शिल्प आहेत ते त्या महालामध्ये त्या खांबावर कोरलेली शिल्प आहेत आणि त्याचप्रमाणे कमलपुष्पाचं सुद्धा शिल्प आहे. आता विहिरीच्या वरती आपण आल्यानंतर महालातील अतिशय चांगलं दृश्य बघितल्यानंतर महालाच्या सगळ्या खांबांवर नजर टाकल्यानंतर ते खांब अखंड काताळामध्ये कोरलेले दगड आहेत, त्यामध्ये कुठंही जॉईंट असलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही महालाच्या वरती आल्यानंतर विहिरीचे दोन भाग बघत असताना विहिरीच्या उत्तर बाजूला तीन मोटा पूर्वेकडे चालत होत्या आणि पश्चिम बाजूला विहिरीच्या तीन मोटा चालत होत्या आणि विहिरीच्या दक्षिण बाजूला म्हणजे जो विहिरीचा मुख्य भाग आहे त्या ठिकाणी मात्र पूर्व बाजूला तीन, दक्षिण बाजूला तीन आणि पश्चिम बाजूला तीन अशा नऊ मोटा चालत होत्या. म्हणजे संपूर्ण विहिरीचा जर हिशोब केला तर आपल्याला पंधरा मोटा त्या ठिकाणी चालत असल्याचं निदर्शनास येतं. मित्रांनो, ही विहीर अतिशय सुंदर आहे, स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना आहे आणि तिचं जतन संवर्धन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्या ठिकाणी असंख्य पर्यटक भेट देत असतात, असंख्य लोक येत असतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांना एक आपली विनंती आहे की त्यांनी अनेक ठिकाणी काम चांगलं केलेलं असेल, परंतु या मोटेचं स बारा मोटेच्या विहिरीचं म्हणजेच माझ्या माहितीप्रमाणे असलेल्या पंधरा मोटेचं विहिरीचं अतिशय चांगल्या पद्धतीनं संवर्धन जतन केलं पाहिजे. त्याच्या आसपासचा परिसर हा सुशोभित केला पाहिजे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्या एक लक्षात आलं की ऊस तोडणीसाठीचा एक हार्वेस्टर त्या ठिकाणी उभा होता आणि हार्वेस्टरच्या बरोबर चालणारा एक ट्रॅक्टरसुद्धा त्या ठिकाणी विहिरीच्या लगतच उभा होता. म्हणजे अशी अवजड वाहनं त्या ठिकाणी जाऊ नयेत, त्या विहिरीच्या स्ट्रक्चरला कुठेही धक्का लागू नये ही काळजी स्थानिकांनी पण घेतली पाहिजे. एखाद्याला जागा कमी असेल म्हणून त्या व्यक्तीने त्या ठिकाणी ती वाहनं लावली असतील, परंतु हा आपला ऐतिहासिक ठेवा आहे, ही आपली ऐतिहासिक देण आहे. त्यामुळं आपल्या ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्याचं जतन करणं, त्याचं संवर्धन करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. तर मित्रांनो, त्या विहिरीमध्ये फिरत असताना दक्षिण बाजूला तुम्हाला हत्तीचं हत्तीची शिल्प दिसतील. त्यावर हत्तीवर सिंह, वाघ आरूढ झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. म्हणजे वाघ आणि सिंह म्हणजे सर्वसाधारणपणे शौर्य व समृद्धीचं प्रतीक असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी मानलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही कधीही साताराला गेला किंवा पुण्याहून जरी जाण्याचा तुम्हाला त्या एन एच चारवरून योग आला तर लिंब गोवा गोवे या गावाला जरूर भेट द्या आणि त्या ऐतिहासिक विहिरीचं त्या ठिकाणचं दर्शन घ्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण हा ऐतिहासिक ठेवा तो आम्हाला आपल्याला बघायला फार कमी ठिकाणी भेटतो आणि त्या गावामध्ये गेल्यानंतर खरंच आपल्याला धन्य वाटतं, कारण जुन्या काळातील लोकांनी इतक्या सुंदर वास्तू निर्माण केल्या आणि त्या वास्तूचा इतिहास हा खूप मोठा आहे. त्या बघण्याचं भाग्य आज आपल्याला लाभतं आहे. त्या लोकांच्या एक टक्कासुद्धा आज आपण काम करू शकत नाही याची आपल्याला खंतही वाटते. परंतु सद्य परिस्थितीमध्ये आपल्या पूर्वजांनी जे निर्माण केलेलं आहे ते आपण बघितलं पाहिजे आणि त्या ठिकाणी भेट दिली पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, जाणकाराकडून त्याची माहिती घेतली पाहिजे आणि ती माहिती घेत असताना आपणही त्या त्यातून काहीतरी बोध घेऊन आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे. हेच या निमित्तानं मला सांगायचं होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि विजयपर्व या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर विजयपर्व या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.